उपवासाची कचोरी कोणाला नाही आवडत? सर्वांना आवडणारी ही कचोरी आज मी तुम्हाला रेसिपी मार्फत दाखवणार आहे आणि ही सोप्या पद्धतीने ही कचोरी कशी बनवायची तेही सांगणार आहे आणि स्टोअर कशी करायची तेही सांगणार आहे. तर ही व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघा. ही उपवासाची कचोरी तुम्ही 2-3 दिवस स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजरमध्ये आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण ही कचोरी फ्राय करू शकतो. घाई गडबडीच्या वेळेला आपण अशी बनवून आपण हवाबंद डब्यात स्टोअर करून ठेवू शकता. ही अशी मऊसूत आंबट तिखट गोड अशी चटणी कशी बनवायची तेही सांगणार आहे. यामध्ये जी वापरली जाणारी स्टफिंग वापरलं गेलं आहे ती चटणी कशी बनवायची तेही मी या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. आंबट तिखट गोड अशी ही चटणी तयार होईल आणि आपली कचोरी ही खूप चविष्ट लागेल. तर ह्या कचोरीसाठी आपल्याला वरचं आवरण बनवण्यासाठी बटाटा लागणार आहे. तर मी मीडियम आकाराचे 3 बटाटे घेतले आणि व्यवस्थित मॅश करून घ्यायचे. बटाटे पूर्ण मॅश करून घ्यायचे, व्यवस्थित सॉफ्ट बटाटे असे झाले पाहिजे. याप्रमाणे सॉफ्ट झालेले आहेत बटाटे, मॅश करून घेतले, तुम्ही किसूनही घेऊ शकता. त्यामध्ये आता मी 3 टेबलस्पून शेंगाड्याचं पीठ घातलेलं आहे आणि 1 टेबलस्पून साबुदाण्याचं पीठ घातलं आहे. हे बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला जरूर पीठ वापरायचं आहे, कारण त्याच्याने आपली कचोरी सॉफ्ट आणि कुरकुरीत अशी तयार होईल. वरचं आवरण कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी ही कचोरी तयार होईल. शिंगाड्याचं पीठ मी 3 टेबलस्पून घातलं आहे, कारण 2 टेबलस्पून मी आधी घातलं आहे आणि 1 टेबलस्पून मी आता घालत आहे. आणि 1 टेबलस्पून आपल्याला साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे. साबुदाण्याचं पीठ आपल्याला थोडंसं आवरण, वरचं आवरण थोडंसं कडक होईल, म्हणजे लगेच फुटणार नाही तेलात सोडल्यावर. त्यामुळे आपण साबुदाण्याचं पीठ फक्त 1 चमचा घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. याप्रमाणे घट्टसर गोळा तयार करायचा आहे. पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. बटाट्याला मॉइश्चर असतं, त्यामुळे पीठ व्यवस्थित त्याच्यामध्ये व्यवस्थित भिजलं जाईल. आणि याप्रमाणे घट्टसर गोळा तयार करून आपण त्याची अशी पाती करून बघायची आहे. व्यवस्थित पाती तयार होत आहे. आता आपण चटणी तयार करून घेऊया. आमचूर पावडर घेतली आहे. आमचूर पावडर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही 2 चमचे लिंबाचा रस घालू शकता. साखर घेतली आहे 1 टीस्पून, 1 टीस्पून मीठ घेतलं आहे, जिरं 1 टीस्पून घेतलं आहे, 3 मिरच्या घेतल्या आहेत आणि ओलं खोबरं मी 3-4 तुकडे घेतले, त्याचे बारीक तुकडे असे करून घेतलेले आहेत. याप्रमाणे आपण चटणीचं साहित्य घ्यायचं आणि मिक्सरला जाडसर असं भरभरीत असं वाटून घ्यायचं. याप्रमाणे आपली चटणी तयार झालेली आहे. हे आपल्या कचोरीतलं मधलं आवरण म्हणजे स्टफिंग तयार झालेलं आहे. आणि आता आपण कचोरी तयार करायला घेऊया. कचोरीसाठी आता हे मी कॉर्नफ्लॉवर किंवा साबुदाण्याचं पीठ आपल्याला 2 टेबलस्पून घ्यायचं आहे. ते कसं वापरायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर आता मोठा लिंबा एवढा मी गोळा तयार करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला असं मध्ये बोट घालून आपल्याला खड्डा करून घ्यायचा आणि अशी पाती तयार करायची. मोदकाची पाती तयार करतो तशी आपल्याला थोडीशी जाडसर अशी पाती तयार करून घ्यायची. याप्रमाणे तयार करून घेतली आहे पाती आणि त्यामध्ये मी आता स्टफिंग तयार त्याच्यामध्ये 2 टीस्पून घालून घेणार आहे. जेवढं मावेल तेवढं आपल्याला स्टफिंग घालून घ्यायचं आहे. चटणीचं स्टफिंग आहे हे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे, नाहीतर तेलामध्ये सुटू शकतात. व्यवस्थित पॅक करून झाल्यावर त्याला आपण लाडवासारखं असं आवळून घ्यायचं आहे. घट्टसर आवळून घ्या, म्हणजे लूज राहणार नाही आतमध्ये. आणि आता त्या साबुदाण्याच्या पिठात किंवा कॉर्नफ्लॉवरमध्ये, जर तुम्हाला उपवासाला कॉर्नफ्लॉवर चालत असेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरा. आणि त्यामध्ये मी घोळून घेतलेलं आहे आणि असं गोळे तयार करून घेतले. असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. सर्व पिठाचे मी असेच गोळे तयार करून घेणार आहे. बघा, परत तुम्हाला एकदा दाखवते. अशी थोडीशी पातळ नाही पण थोडीशी जाडसर अशी मी पाती एकसारखी करून घेतलेली आहे. आणि पाती करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये स्टफ करून घ्यायची आहे चटणी. याप्रमाणे 2 चमचे मी त्याच्यामध्ये चटणी घालून घेतली आहे. जेवढं मावेल तेवढ्या तुम्ही चटणी त्याच्यामध्ये घालून घ्या. आंबट, तिखट, गोड अशी हीच आपली चटणी तयार झालेली आहे. आणि व्यवस्थित त्याला पॅक करून घ्यायचं आहे. याप्रमाणे पॅक केल्यानंतर त्याला थोडंसं आवळून घ्या, म्हणजे घट्टसर असा गोळा तयार होईल, लाडवासारखा असा गोळा तयार होईल आणि तो पिठामध्ये, सुक्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आहे. याप्रमाणे आपण सगळे कचोरी करून घेणार आहोत. याप्रमाणे आपल्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. जिथे असं जॉईंट, जिथे आपल्याला दिसत असेल फुटल्यासारखं तर ते जॉईंट करून घ्या. व्यवस्थित असे गोळे आपले तयार झालेले आहे आणि पिठामध्ये घोळून असं घ्या, म्हणजे तेलामध्ये सुटणार नाही. याप्रमाणे सुके असे गोळे मी कचोरीचे गोळे तयार करून घेतलेले आहेत, स्टफिंग भरून घेतलेले आहेत. याप्रमाणे आपण कचोऱ्या तयार करून घेऊ शकता. आता आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा ही कचोरी कशी तळायची ते दाखवते. त्यामध्ये तेल भरपूर असं लागणार नाही, म्हणजे कचोरी बुडली जाईल एवढं आपल्याला तेल घालावं लागेल. तर छोटी कढई घेतली आणि त्याच्यामध्ये मी अर्धी अर्धी कढई होईल एवढं तेल घालून घेतलेलं आहे. आणि आता मी एक एक करून कचोरी त्यामध्ये घालून घेणार आहे. ह्याप्रमाणे सगळ्या कचोऱ्या मी गरम तेलामध्ये घालून घेतलं आहे. घालताना गरम तेल असायला हवं आणि त्यामध्ये आपल्याला कचोरी अशी सोडायची आहे. आणि नंतर 1 मिनिटांनी त्याला तेलाला फक्त हलवायचं आहे, कचोरीला हलवायचं नाही आहे. असं हलवत हलवत आपण त्याला पलटून काढायचं आहे आणि अशी तांबूस रंगावरती आपल्याला ही कचोरी भाजून काढायची आहे. याप्रमाणे आपल्या सगळ्या कचोऱ्या भाजून काढायच्या आहेत. तांबूस रंगावरती आपण फक्त स्लो गॅस, मीडियम गॅसवरती आपल्याला ही कचोरी करायची आहे. कचोरी सोडताना आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच असायला हवी आणि तेल गरम असायला हवं. याप्रमाणे सगळ्या कचोऱ्या आपण तळून काढायच्या आहेत. नंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. याप्रमाणे आपल्या कचोऱ्या तयार झाल्या आहेत. बघा, याप्रमाणे चविष्ट अशी कचोरी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला नक्कीच ही माझी रेसिपी आवडेल. जर आवडली तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही ही कचोरी स्टोअर करूनही फ्रीजरमध्ये ठेवू शकता.
2-3 दिवसासाठी ही कचोरी राहू शकते. फ्रीजरमध्ये ठेवा आणि स्टोअर करून अशी तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही ही कचोरी फ्राय करू शकता. घाई गडबडीच्या वेळेला अशी स्टोअर केलेली कचोरी तुम्हाला उपयोगी पडेल. तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडेल. तुम्ही नक्की ट्राय करा. सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.